तर मंत्री प्रतापराव जाधव यांनी सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊंचं दर्शन घेतलंय. सिंदखेड राजाचा विकास लवकरात लवकर करू असं आश्वासन यावेळेस प्रतापराव जाधव यांनी दिलंय. तर जिजाऊंच्या 427व्या जयंती उत्सवानिमित्त केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सुद्धा सिंदखेड राजा येथे जाऊन जिजाऊंच्या जन्मस्थळी पोहोचून जिजाऊ मातेंना अभिवादन केलं. तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
राष्ट्रमाता मा जिजाऊंचा आज 427वा जयंती सोहळा सिंदखेड राजा नगरीत मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. आपल्यासोबत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, त्यांनी नेमकेच जिजाऊंचे दर्शन घेतले. साहेब, काय सांगाल, आज जिजाऊंचं दर्शन घेतलंय, काय भावना आहे?
आज आपल्या या सिंदखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा 427वा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये लाखोच्या संख्येनं देशभरातून नागरिक या ठिकाणी येऊन साजरा करत असतात. खरं म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेबांचं आपल्या या संपूर्ण इतिहासामध्ये एक आदर्श माता, एक आदर्श पुत्र घडवणारी माता आणि छत्रपती शिवाजी महाराजावर चांगल्या प्रकारचे संस्कार आणि शिक्षण देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता, अशी एक आदर्श माता म्हणून त्यांची ख्याती या ठिकाणी आहे. आज त्यांचा जन्मदिवसाच्या दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मी सुद्धा दरवर्षी या ठिकाणी येत असतो. यावर्षी सुद्धा आम्ही सपत्नीक जिजाऊ मासाहेबांचं या ठिकाणी दर्शन आम्ही घेतलं. आजच्या या निमित्तानं मी सर्वांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.